राज्यात सत्तेवर आलेल्या सरकारमध्ये सुरुवातीपासूनच वाद आहेत. सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदावरून वाद होता, त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार व खाते वाटपावरून वादावादी आणि आता पालकमंत्रीपदासाठी वाद सुरू आहेत. मुख्यमंत्री परदेश दौऱ्यावर गेले, पण त्यांना तेथून नाशिक व रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती द्यावी लागली. पालकमंत्र्यांबरोबर सहपालकमंत्री पद हे दोघे मिळून खाऊ यासाठी तयार केले आहे.
मी तुम्हाला सांगत आहे की हे सरकार जे आहे महाराष्ट्रातलं, हे सरकार मलाईदार व्यवस्थेसाठी जगणारं सरकार आहे. तिजोरी कशी लुटता येईल, जिल्हे कसे लुटता येईल, त्याच्यावर हे सरकार काम करते आहे. हेच त्यांचं खरं दर्शन आपल्याला होते आहे. आता एकनाथ शिंदेचं प्रॉब्लेम झालेत, आता अजित पवारांचे प्रॉब्लेम सुरू झाले. आता ते पहिल्या दिवशीपासूनच झालं, मंत्रिमंडळाची सुरुवात व्हायच्यापासूनच यांचं हे सगळे प्रॉब्लेम झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आम्ही तर म्हणालो होतो की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही, कारण की त्या सरकारची मुदत जी होती ती मुदत 26 तारखे, मागच्या सरकारची मुदत काहीतरी 24 तारखेला संपणार होती. तर आम्ही सांगितलं की आमचे जसं रिझल्ट आले त्याच रात्री आम्ही सरकार बनवू, कारण की राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागेल. पण आता राष्ट्रपती राजवट आता बेईमानीनं निवडून आलं सरकार, त्यांना बहुमत मिळालं आणि ते बहुमत मिळाल्यानंतर त्यांनी महिनाभर घेतला सरकार तयार व्हायसाठी. आता त्यावेळेस राष्ट्रपती राजवट नाही, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बरोबर होता, पण असो, आता जे काय असेल ते आपण सगळं बघतो आहे. पण आपण या सरकारचं वर्तन आपण पाहतो आहे. मी याच्यासाठी तुम्हाला ते सांगतो आहे की या सरकारचं वर्तन आपण पाहतो आहे की मुख्यमंत्री होण्यासाठी सुद्धा त्याला महिनोंसे केले, मग मंत्रिमंडळाचा विस्तार व्हायचं, पोर्टफोलिओ व्हायचं, त्यालाही महिनाभर गेला, एक अधिवेशन गेलं त्याच्यात, तरी मंत्रिमंडळाचं पोर्टफोलिओ त्यांना दिले गेले नाही. पालकमंत्री इतका वेळेस, कारण की पालकमंत्री हा खऱ्या अर्थानं महत्त्वाचा एक व्यक्ती असतो आणि त्या जिल्ह्याचं सगळं प्रशासकीय आणि तिथल्या होणाऱ्या अडचणी आणि तिथल्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम हे पालकमंत्र्याचं असतं. पण पालकमंत्र्यालाही महिनोंसे लागत असेल व्हायला, तर आपल्याला ह्या सरकारची जी मानसिकता आहे लूटपाटवाली, त्याचं हे स्पष्ट आहे. तर बघा, अजित पवार असेल, एकनाथ शिंदे असेल की भाजप असेल, सगळे एकाच चिठ्ठ्यातले भाग आहेत हे. आता किती ताणतात एकमेकाच्या विरोधात, पण तिकडे वर्त दिल्ली जिथपर्यंत आहे, तिकडून ईडी आणि हे सगळं चाललेलं आहे, तिथपर्यंत ह्या दोघांना सहन करावंच लागणार आहे.